आणि आमच्या आईला पण खूप छान वाटायला लागलं आता खरंच.
डीजे हे बघ वर चढ. गाईज नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
नमस्कार गाईज,
तर हा ब्लॉग ना आम्ही बनवायचा नव्हता पण बनवतोय, कारण आम्ही इथल्या मागच्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्यात. मग ही पण गोष्ट, ही तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे, त्याच्यामुळे आम्ही ही पण शेअर करणार आहोत.
तुमच्या बरोबर शेअर करू इच्छिता.
आणि खूप म्हणजे काय बोलतात एकदम काय बोलतात कसं एकदम काय बोलतात नाही एकदम ऍक्सिडेंटली झालेली ही गोष्ट आणि सडनली एक गोष्ट घडलेली आणि आम्ही सडनली ब्लॉग चालू करत आहोत.
डीप मध्ये एकदम सडनली झालेली आहे.
ही गोष्ट आधी प्लॅनिंग वगैरे काही नाही, काहीच प्लॅनिंग नाही आहे. तुम्हाला आता आता डीचा बर्थडे आज दोन ऑक्टोबर आजचा दिवस आहे आणि तिचा बर्थडे वगैरे सेलिब्रेशन करायचं ते तर मतलब राहूनच गेलं. आता ना आम्ही
म्हणजे आज माझा बर्थडे पण सेलिब्रेट नाही होणार काहीच आणि काहीच नाही होणार.
आम्ही आता जॉबवरून दुपारीच लवकर आलो नाही का, हाफ डे करून आलो.
मी पण आज दुपारूनच आले घरी.
आता आली की ड्रेस पण नाही चेंज केलेला नाही का.
ड्रेस पण नाही चेंज केला मी, असं ऑफिसला गेले होते माझ्या.
हा आता मी आलो जस्ट ऑफिसवरून, आंघोळ केली आणि ब्लॉग स्टार्ट करतोय. तर गाईज आम्ही बर्थडे वगैरे का सेलिब्रेट नाही करणार, कारण आमचं अचानकपणे कुठेतरी जायचं ठरलेलं आहे, है ना, हे सांगा ना.
हम्म हा
सो आमचं काय काय सो आमचं अचानकपणे कुठेतरी जायचं ठरलेलं आहे, त्याच्यामुळे सगळं सगळं प्लॅन कॅन्सल झालं होतं. म्हणजे आम्हाला वाटलं पण नव्हतं की इतक्या लवकर ह्या गोष्टी होत्याल. आणि आमचं मतलब जिथं जायचं आहे तिथं आम्ही तिकीट नाही, काही नाही, काहीच नाही, काही कसं जायचं, कुठे म्हणजे स्टॉप कुठे आहे काहीच माहीत नाही आम्हाला. ॲक्च्युली काहीच माहीत माहीत नाही, पण आम्हाला जावं लागणार आहे, जावं लागतंय. आणि आम्ही आता पॅकिंग वगैरे करणार आहे आणि आम्ही निघणार आहे. सो हा ब्लॉग आम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला पुढे कळेलच कुठे जायचं कुठे नाही, त्याच्या मी आता सांगत नाहीये.
आणि त्या ब्लॉगच्या म्हणजे जायच्या मागची पण काहीतरी कारण आहे, खूप मोठं कारण आहे, खूप मोठं.
हा खूप मोठं कारण ते पण सांगणार आहेत आम्ही ॲक्च्युली, ते पण सांगणार आहेत. हा दोन कारण असू शकतात की मतलब एक मतलब ॲज युजल खूप जण जातात त्यासाठी, पण आमचं पण कारण ते पण कारण आहे, पण वेगळं पण कारण आहे.
ते पण सांगणार आहेत आम्ही,
सो ते वेगळं कारण आम्ही तुम्हाला पुढे सांगूच लवकरच. हाय गाईज, हा व्लॉग आम्ही खूपच लेट अपलोड करत आहोत, त्याच्यासाठी खूप खूप सॉरी, कारण आम्हाला टाइम नाही भेटला एडिटिंगसाठी आणि खूप काही गोष्टी होत्या. आणि आम्ही इकडे कशासाठी गेलो होतो वगैरे ते आम्ही सगळ्या शेवटी सांगणार आहोत. आणि आमचा अनुभव कसा राहिला, मतलब कशासाठी गेलतो आणि ते काम झालं का ते आम्ही सगळ्यात व्हिडिओच्या शेवटी सांगतोय.
ते आम्ही तुम्हाला शेवटी सांगणार आहोत.
आणि हा आम्ही कर्नाटकामध्ये असलेलं कोणतं गाणगापूर गणगापूरला जात आहोत.
गंगापूर.
गणगापूरला गेलो होतो आणि तोच ब्लॉग आहे हा. आम्ही हा व्हिडिओ नंतर ॲड करतो त्याच्यामध्ये क्लिप, कारण आम्हाला असं आठवलं की ती एडिटिंग करताना आम्ही ह्याच्यामध्ये सांगितलंच नाही तुम्हाला की आम्ही कुठे जाणार ते. सांगू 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 म्हटलं एकदम शेवटी सांगितलंय. ठीक आहे, तर तुम्ही ब्लॉग शेवटीपर्यंत बघा. आणि
ते असतील तर हा, आणि जर तुमचे काही डाऊट्स वगैरे असतील, काय प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा, आम्ही तुमचे प्रश्नाची उत्तर देऊ, निरसन करू.
आणि हा शेवटची गोष्ट खूप महत्वाची, खूप जास्त महत्वाची. निरसन करू.
रस्त्यामध्ये खायला आईने इकडे चपात्या वगैरे बनवल्यात आणि याच्यासोबत जाऊ ऐका ऐकायचं जसं चटणी ना, भाजी नाही बनवणार ना. सो आता आम्ही इकडे चपात्या वगैरे आहेत, इकडे पण आहे सकाळच्या आणि आता पण ताज्या बनवतात खूप साऱ्या, कारण खूप लांब जायचं आम्हाला, खूप दूरचा प्रवास आहे, मुंबईहून जायचं आहे त्याच्यामुळे दूरचा प्रवास आहे आणि तीन चार ठिकाणी जायचं आहे आम्हाला. सो आईनं स्वयंपाक पण बनवलाय आणि पोरगी आणखी इकडे जे जा लवकर, ट्रेन जर ही झाली आपल्याला जागा नाही भेटेल तर तिकीट
त्याला सांगितलं ट्रेन मधून जायचंय मला. स्टेशनला गेल्यावर सांगतो त्यांना ट्रेनला जायचंय म्हणून.
मग काय हेलिकॉप्टर जाणार आहे का आम्ही? आपण एवढे मोठे बाबा जाऊ, विमानानं जाणार आहे का?
हा.
हा, जर ट्रेन जर सुटली गेली, एक तर रिझर्वेशन नाही आपलं, जागा नाही भेटणार आपल्याला. जनरल डब्यात जायचं आहे तिथे आपल्याला जागा पकडवायला लागणार लवकर, माहिती आहे? तिकीट पण काढायचं तिकडे जाऊन. ट्रेन कोणती काहीच माहित नाही, माहिती का? इकडे चालू आहे आमची पॅकिंग. आणि गाईज आम्ही नाही, थांबा एक मिनिट.
आम्ही म्हणत होतो आम्ही ना खूप कमी कपडे आहे, फक्त दोन ड्रेस म्हणजे जे अंगावरचा आहे तो एक आणि एक बॅगेमध्ये एक, एक ड्रेस नेणार आहे. इकडं माझा एक आणि द्यायचा एक, मतलब ते पण नाही ड्रेस नेणार आहेत. असं कोणता अं, आम्ही काही शॉपिंग वगैरे काहीच नाही केलेली आणि नवीन वगैरे कपडे काहीच नाही नेणार आहे ना. मी पण तोच माझा टी शर्ट शर्ट घातला आणि मी हा शर्ट घालणार आहे.
आई, तू इथली कुठे ठेवली का सगळे कपडे काढून?
माझी पण नाहीच मिळत यार, आता काढली होती माहिती का मी.
काय तू कपडे उचका उचकी केली?
कोणती कोणती दुसरी? तो त्याच्या खाली असेल साडी खाली.
माझी पण मिळत नाहीत यार, ऐन टायमाला कपडे मिळत नाही. असंच आहे आमचं, दरवेळेस असंच आहे. आम्ही शॉपिंग तर काहीच नाही केलेली कारण टाइमच नाही मिळाला आम्हाला.
पांढरा टॉप पांढरा खाली
आणि फोटोज वगैरे व्हिडिओ काढा, जे आहे ते कपडे आहेत, मतलब जे आहे ते आम्ही भागवणार आहेत, जास्त काही खर्च नाही. मला तोंड बघू शकता किती टेन्शन आहे खूप.
हाय गाय, सो आता आम्ही ना अं, आम्ही स- अं, आणि इकडेच आहे, काय बोलतात, रेल्वेमध्येच आहे. आता आम्ही पोहोचणार आहे स्टेशनला.
ट्रेन मध्ये, ट्रेन मध्ये.
हा, रेल्वे आणि ट्रेन वेगवेगळ्या नाही. गाईज खूप अं, बेजारी झाली, आम्ही इथं सांगू शकत नाही, माहित नाही तुम्हाला आवाज येत असेल का नाही प्रॉपर.
हम्म
तर कशी रात्र काढली ते आम्हालाच माहिती यार, है ना.
हम्म
तर आता फायनल आम्ही पोहोचतोय आणि पोहोचल्यावर ब्रश वगैरे करणार, नाश्ता करणार आणि पुढं कंटिन्यू करणार ब्लॉग.
काय सॉरी बरं का, मी ब्रश केलेला नाही. मला ब्रश करायच्या आधी मला बोलायची कधीच इच्छा होत नाही, त्याच्यामुळे मी शांत आहे.
मला पण बोलू वाटत नाही बिलकुल पण.
हाय गाईज, सो आता आम्ही इकडे स्टेशनला पोहोचलोय आणि इकडे आम्ही ना ब्रश करतो. इकडे बघू शकता दीदी पण करते. मला थोडं पाणी दे थांब एक मिनिट. हम्म. तर आता मी मी ब्रश करतोय. आय इकडे चल. मी फर्स्ट टाइम स्टेशनला ब्रश करतोय हे ना ते फर्स्ट टाइम का नाही, याच्या आधी केलाय. असं इतकं मस्त वाटतं काय ते, इतकं मस्त. Guys, आता आम्ही जस्ट स्टेशनला पोहोचलो आणि आम्ही फ्रेश पण झालोय.
बिस्किट पुढं कुठे खाते दोन दोन बिस्किट.
हे बघा बेसिन दिसेल मागं. इथं आम्ही ब्रश वगैरे केलं तिघांनी पण, दात वगैरे घासले. आम्ही फर्स्ट टाइम स्टेशनला असे स्टेशनला ब्रश केला. आणि इकडे दीदी आणखीन पण बॅग उचलते. इथं काय झाले काय काय करते आता?
अजून जेवायला ना.
जेवायचंय.
हम्म.
आम्ही ना घरून चपात्या आणल्या होत्या आणि तुम्हाला कसलं घाण दिसू लागलेत ना.
माय गॉड.
अं, चपाती आणि अं, हे आणलं होतं जवसाची चटणी, पण खाल्लेलं नाही ट्रेनमध्ये बिलकुल पण. माझ्या पोटात तर खूप आग पडली आहे. केळी खाते आता, केळी आणली होती पण खूप भूक लागली ॲक्च्युली मला खूप, म्हणजे खूप. जेवाय थोडं आहे ना.
हा, जेवाय.
काय तिकडे माकड पण होतं माहिती. मगाशी आम्ही ब्रश करायला गेलो आणि बॅग लावायला पटकन आलो आणि म्हणलं बाबा बॅगेतलं घेऊन जायचं का मला नाही. टिश्यू स्वतः टिश्यू आणले, मला नाही आणले ना, मला दे.
अगं नको रे, हे करू लागणार आहे. अरे किती टिश्यू घेतेस तू?
एकच आहे किती आहे बघा. मला टिश्यूसाठी पण नको नको म्हणते. मग तुम्ही हे करू शकता आठाना रुपयाच्या टिश्यूसाठी. काय झालं?
अठ्ठ्याण्णव रुपयाची टिश्यू.
आट्या आटाना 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 रुपयाच्या टिश्यूसाठी मला हे करते.
हा.
त्याची केळ्याचं खाणं
खाण्यासाठी कशी करत असेल मला, वाव वाव हाव हाव करत असेल ना, हाव हाव आहे ना.
तिला दीदी हा का गाईज ना मला ही चहा पीत देत नव्हती.
घेऊ.
थांब रे.
ओय पागल आहेस का? माझा चहा पागल कशी रे?
अर्धा रुपये.
हट, नको नको नको, मला प्यायचं आहे पूर्ण.
मी एक कप घेऊ त्यांच्याकडून.
तुला प्यायचं असलं घे ना तू.
नको, मी घेतलं मला हे पण हे चांगलं आहे का?
काय घेतलं दाखव.
मी काय माहिती काहीतरी घेतलं असेल कोणतीचं, पण वेपर्स पण आहे मला. वेपर्स घेला का?
ए शंभर नको सोडू, जे घेतलं ते चल. कितीला आहे ते?
पाच पाच रुपये.
ठीक आहे चल. गाईज हा माझा चहा आहे, हा आमचा सुटकेस आहे.
ही आई त्याच्या आई इकडे का तुझं पण
तिकडला चहा एकदम कडक आहे, मस्त आहे, वेगळाच आहे.
कडक आहे.
मला चहा मला चहा प्यायचा नव्हता ऍक्च्युली, पण मला ट्राय करायचं इकडला चहा इकडले लोक कशी बनवतात, इकडलं दूध कसं आहे, त्याच्यामुळे मी घेतलं ऍक्च्युली.
ओ my God, दूध ते मेहंदीचे.
हे पागल आहेत का?
हा, इकडे सगळे लोक मेहंदीच दूध पितात.
असू दे असू दे.
थांबा, हमको भी
आणि त्यांना सांगितलं आपण कुठं आलो ते सांगा ना. आई चल ना.
No no, I am not going.
होय, आईला थांब, आईला हळूहळू येते. आम्हाला इकडे बस भेटली आणि हे बघ बस बघ आई, तुला काय बोलायचं बस मध्ये
लय अँटिक पीस आहे, अँटिक पीस.
काय? हा हा हा
मग आई बोलली तिथं आपण रूम करू.
आवाज नाही येत तुझा इकडे जास्त, माहिती का?
काय
तिथे दोन दोन सीट आहेत नाही का. चलो गाईज आता बस भेटली आपल्याला, आपण जाऊयात आता कुठेतरी. गाईज आम्ही कसं कसं जात आहोत तुम्ही बघा बरं का. आता ना काहीतरी प्रॉब्लेम झालाय पाण्याचा, तिकडे रस्ता बंद आहे. ते काटे आहेत का ग? हळूहळू. आई तुला आठवण येते का काही गावाकडे चालल्याची शेतामध्ये? ओय शपथ, हळू हा, लय भीती वाटते मला माहिती आहे, खाली काही पण असू शकते इकडं पावसामुळे. ऐ ते गेले लवकर तिथे, चल लवकर पुढे.
इकडे ना काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, खूप मोठा पाऊस येऊन तिकडून रस्ता बंद आहे. सो सगळे मतलब आम्हीच नाही, बाकीचे पण जे भक्त वगैरे आलेत ना, तर तिकडे ते पण लोक असे जातात. ते आता पुढे गेलेत. आमच्या आईला थोडंसं फास्ट चालता येत नाही कारण पाय मुडपलाय मग अशी येताना. स्वतः आम्ही जात आहोत इथं शेता शेतानी, वावरा वावराने. मस्त वाटतंय, एवढं काय वाटत नाही. पण जी बॅग आहे माझी अगदी ती लांब गेली यार पुढं, मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट. तर माझी जी आई शपथ, ही बॅग आहे, त्याच्यामुळं आई कशी हसती. आई बॅग आहे, वजन आहे, तुमचीच कपडे आहेत माहिती का. आणि बिना चपलात चालतो आम्ही. एवढं काही नवीन नाही आहे आम्हाला, काही नाही वाटत एवढं, पण ते वजन आहे ना खूप दिवसांनी मी घेतले डोक्यावर नाही का. गावाकडं तेव्हा सवय होती. आणि आहे ना कापसाचं रान आहे, कापूस आहे इकडं. ए मागं ढग कसे दिसतात बघा ना असे खाली पडल्यावानी. तर हे कापसाचं रान आहे. आम्ही आई कापूस नाही का देवाला पण कापूस ते पण उमडलेलाच नाही ते कापूस नाही, गोंडे त्याचे फक्त बोंडे. फुलं घेते का त्याची?
हिचा अवतार बघा तुम्ही, पाय किती भरले तू, माझे पाय काहीच नाही भरले, तुझे पाय बघ लुळलीस का काय शिकलं?
मी चिखलात आले.
आम्ही काय मग काय डोक्यावर पाय ठेवून आलो का?
मी तेवढं तुम्हाला असे
आईने कापूस आणलाय, दाखव आई कापूस. हे हे घे, माझ्या हातात पण आहे थोडा कापूस, नसतं थोडासा जिथं जाईल.
म्हणणारच होते तुम्हाला कापूस घ्यायचा.
हा आहे ना, चल आई चल. आमच्या लंगडत लंगडत चलते आता.
काहीच माझ्या मागची मूर्ती बघा. मी माझ्या आयुष्यामध्ये ना आणखीन एवढी मोठी हनुमानची मूर्ती नाही बघितलेली, माहिती तुम्हाला? खूप मोठी आहे. मी आता इथून खूप लांब आले मूर्तीपासून, म्हणून कदाचित तुम्हाला ती छोटी दिसत असेल, पण ती ऍक्च्युली खूप मोठी आहे. खूप म्हणजे खूप, काय सांगू मी तुम्हाला. आणि वैभव बघा इकडे चलतोय पुढे बॅग ओढत ओढत, कारण नावेत, कारण तिथं खूप पाणी होतं. मग
आता काय झालं, आम्हाला रिक्षावाल्याने अर्ध्याच रस्त्यात सोडलं. मग बोलला इथून तुम्ही रानातून रानातून जावा मेन रोडला, रोडून तुम्हाला रिक्षा भेटेल. रिक्षाचा पत्ताच नाही. आम्ही कमीत कमी अर्धा किलोमीटर चालत आहोत. आमच्या चालायला येणार, सॉरी दीड किलोमीटर गाईज.
दीड किलोमीटर पागल.
हे आहे माझा भाऊ आणि आम्हाला नाही माझे केस नीट करतो का रे.
आता अर्धा पाचशे मीटर राहिले, पाचशे मीटर राहिले, पाचशे. ऊन लई लाग.
आणि ऊन खूप जास्त आहे गाईज, खूप जास्त. माय गॉड. हे बघू शकता आई खूप लांब चलते आमची. हे बघा वातावरण सगळं मस्त आहे, मस्त.
काय श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर तर आता आम्ही ना
श्री गुरुदेव दत्त. संगमला आलेलो आहे
संगमला आलेलो, संगममध्ये आंघोळ वगैरे केलेली आणि तिकडून आंघोळ करून तुम्हाला मी दाखवतो संगम पण एक मिनिट.
आणि एक मिनिट, संगम दाखवायच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की संगम मध्ये ना एवढं पाणी, एवढं पाऊस झालेला ना गाईज, इतकं पाणी इतकं पाणी आणि आजच ओपन झालंय.
खूप पाऊस आणि आम्ही खूप लकी आहेत ना, आजच ओपन झालंय. सगळीकडे घाण तशीच आहे आणि हे लोक काढत आहेत. आणि आता आम्ही संगममध्ये आंघोळ वगैरे केली आणि संगममध्ये आंघोळ केल्यानंतर आपल्या इकडं काय गं, औदुंबराकडे यायचं आहे. औदुंबराला व प्रदक्षिणा घालायची आणि तिकडं काय जे आपलं मागणं आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे तुमचं ते सगळं बोलायचं आहे.
फेरे मारायचे.
आणि तिकडं हा धागा आहे, हा धागा तिकडे बांधायचा आहे आणि आईनं आता तिकडे बांधला आहे आणि हा आईच्या हातामध्ये बांधायचा आहे.
हे बघा पूर्ण चिखल आहे आतमध्ये.
बांधताना दाखवलं नाही त्याला.
हां जाऊ दे. तर तिकडे एक धागा बांधायचा आहे आणि त्याला प्रदक्षिणा घालायच्यात औदुंबराला. ह्याची कथा खूप मोठी, ह्याच्या मागचं जे रिझन आहे सगळं खूप मोठं आहे, ते तुम्हाला माहितीच असेल.
ही ही ते साक्षात दत्त दत्तात्रय आंघोळीला येत होते ना.
हां आंघोळ करायची
हा गाईज, आणि मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा ना, एवढा जास्त चिखल वगैरे सगळं पाणी पाणी झालेलं आहे.
आता आपल्या नशिबात सुद्धा
कारण हां आपल्या नशिबात होतं.
आमच्या नशिबातच होतं गाईज.
हां नीट घेणार.
मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघा गाईज, हा संगम आहे
तर हे बघू शकता हा संगम आहे आणि इकडून सगळं आंघोळीला वगैरे जातात सगळे. आणि आज जास्त गर्दी नाही त्याचं कारण
आणि त्या आंघोळीला खूप खाली जातात माहितीये, तिथे पत्रा आहे ना त्याच्या खाली जातात खूप.
मला घे मला घे ना मला घे तर.
आणि इथे बघा हे पूर्ण चिखल आहे सगळं, इथपर्यंत सगळं पाणी पाणी झालेलं होतं आणि कोणच नाहीये इथे.
आणि इकडे आज गर्दी नाही त्याचं कारण आहे इकडे खूप पाऊस झालाय आणि इकडे सगळे एक दहा किती सव्वा महिना बंद होतं, आज ओपन झालंय.
आणि वैभवनी सव्वा महिना, हा
आम्ही खूप लकी समजतो की आज ओपन झालंय.
मग आला
आम्हाला हे काही माहीत पण नव्हतं की बंद आहे चालू आहे वगैरे नाही का.
आम्हाला काय माहित पण नव्हतं. आम्ही झोपेतून उठलो आणि निघालो. म्हणजे आम्हाला असं होतं की आम्हाला जायचं जायचं आणि सव्वा महिना बंद होतं.
आणि इकडे पण बघू शकता तुम्ही इकडे ते प्राणायाम काय प्राणायाम प्राणायामाला बसतात, मतलब जे पोथी वगैरे वाचतात.
प्राणायाम
आणि तिकडे पण सगळं चिखल आहे.
ते वाच ना, ते वाच तिथलं वाचत आहे तिथं वाच वाच.
पारायण सॉरी पारायणला बसतात तिकडे सगळे.
पारायण
ते आपण पण दाखवायचं का नाही मी तरी येऊ दे कॅमेऱ्यामध्ये, तू तरी बोल.
हे बघा. आणि तिथे बघा, तिथे पण दर्शनाला वगैरे आतमध्ये जातात.
हा हे दिगंबर सॉरी काय औदुंबराचं झाड आहे.
ते पूर्ण पाणी आहे गाईस, पूर्ण. आणि औदुंबर हे
तर तुम्ही जर इकडे येत असाल ना सोबत कपडे वगैरे घेऊन या, कारण आम्ही कपडे नाही सोबत आणले आणि म्हणजे त्याच कपड्यांवर आता ओलं
एक्स्ट्रा मी आणला एक्स्ट्रा ड्रेस आणि वैभवनी पण आणलाय, पण आईनी नाही आणला कारण की
आईने नाही आणलेलं. सो ते तुम्ही कपड्यासोबत तुम्हाला आंघोळ करायची, नंतर इकडे फेऱ्या मारायच्या प्रदक्षिणा करून आणि तिकडे मंदिर आहे चेंज करून त्या मंदिरात पण जायचं.
फेऱ्या मारायच्यात.
संगमेश्वर मंदिर आहे ते. आणि मेन मंदिर ते गावामध्ये दत्तात्रयचं मंदिर, तिकडे पण आपण आता जाणार आहोत.
हा हे हे संगम आहे ना ते गावाच्या बाहेर आहे गाईज, आम्हाला माहित पण नव्हतं. आम्ही तर चालत आलो.
तर इकडे दत्तात्रय यायचे आंघोळ करायला रोज.
बापरे, दत्तात्रय इथे आंघोळ करायला यायचे रोज गाईज. खरंच म्हणजे मस्त वाटते, एकदम मस्त वाटते. काय सांगू तुम्हाला. आम्ही झोपेतून उठलो, निघालो खरंच काय माहित आमचं नशीब काय आहे, म्हणजे आमच्या लाईफमध्ये ना एका झिरो सेकंदमध्ये कधी काय होईल ना, आम्ही कधी कोणता निर्णय घेऊ होता ना सांगता पण येत नाही माहिती आहे.
आणि गाईज ते आजच ओपन झाले ॲक्च्युली. किती म्हणजे भाग्य नाही का, जर बंद असतं तर मग आम्ही खूप निराश झालो असतो.
हा नेमकं. आणि मी तुम्हाला एक सांगू, मी मी खूप
बंद कर. मित्रांनो, हे संगमेश्वर मंदिर आहे, बट मी आतमध्ये जाऊन फोटो किंवा व्हिडिओ काढू शकत नाही कारण अलाउड नाही तिकडे, अलाउड नाही करत ते, ओरडतात ते. त्याच्यामुळे हे बाहेरून असं दिसतं. आतमध्ये दत्तगुरूंची मूर्ती आहे. आणि काय आता आमचं मेन सॉरी मेन दर्शनासाठी आलो आम्ही. आम्ही संगमेश्वरचं दर दर्शन खूप चांगल्या पद्धतीनं झालं. आणि तिकडे एक सांगायचं राहिलं, तिकडे एक भस्माचा डोंगर आहे, ठीक आहे. तिकडे भस्म आहे, ते भस्म तुम्हाला घरी घेऊन जायचं. एक डोंगर आहे छोटासा, त्या डोंगरावरची माती म्हणजे ते भस्म आहे, ते भस्म तुम्हाला घरी घेऊन जायचं आहे. मी ते शूट नाही केलं कारण तिकडे खूप चिखल होता आणि खूप पाणी पण होतं आणि आम्हाला खूप गडबड होती, मोबाईल पण नव्हता सोबत न्यायला कारण माझी ओली कपडे होती. त्याच्यामुळे काय सो तिकडे गेला तर तुम्ही तिकडे कोणाला पण विचारलं ना भस्माचा डोंगर कुठे, कोणी पण सांगेल तुम्हाला. तर ते अवश्य अवश्य करा. आम्हाला सांगितले ते तिथल्या लोकांनी की भस्म तुम्ही घेऊन जावा घरी आणि पाण्यामध्ये टाकून रोज थोडा थोडा पीत जावा, ते चांगलं असतं. सो त्याला भस्माचा डोंगर असं बोलतात. गाईज आम्ही आलो आहोत आता दत्त मंदिराच्या मध्ये, दत्त मंदिराच्या बाहेर आहोत. ॲक्च्युली हे मेन मंदिर आहे दत्ताचं. आम्ही आलो आलो कर्नाटक, त्यांना सांगितलंच नाही ना ॲक्च्युली आपण. सो गाईज हे आहे मेन दत्ताचं मंदिर. आता आपण आतमध्ये जाऊन बघूयात, काय माहिती ते शूट करायला देईल का नाही ते. प्रसन्न वातावरण खूप म्हणजे खूप. इकडे आम्ही आता चप्पल काढणार आहेत आणि चप्पल काढून एंट्री करणार आहेत. इकडे गोदर्शन केलं इकडं आहे ना मम्मी. आम्ही खूप दिवसांनी गाई पाहिली ॲक्च्युली. दीदी गौदर्शन कर, गो माता दर्शन. हा
अरे ओ my God, नाही नाही मारू नको मारू नको, येडवणी का करतीस तू? देवी पण आलीस तू. बिस्किट दे, बिस्किट हळूच. कॅश देते का काय देते?
ठेवा हो बॅग, ठेवा ताई.
ठेवणार मतलब यात कपडेच आहेत फक्त, बाकी काय नाही.
ठेवा, कोण नको म्हटलं का तुम्हाला? इकडे ठेवाय.
इकडे बॅग ठेवतोय आम्ही.
सांभाळायसाठी तर बोलवलं तुम्हाला, ठेवायसाठी तर बोलवलं ताई. कसं कसं होणार? या ताई, नारळ या ताई. ओ ताई, या ताई, नारळ घ्या मावशी.
गाय तिकडे मराठी पण लोक बोलतात, राहू दे हा, राहू दे.
तिथं सोडला तुम्ही चप्पल आणू का?
मित्रांनो, आता आपण मुख्य मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हे आहे औदुंबराचं झाड. याला आम्ही प्रदक्षिणा वगैरे घातल्या. औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालून दर्शन झाल्यावर आम्ही मेन मंदिराला प्रदक्षिणा घातल्या. ते प्रदक्षिणा झाल्यानंतर आम्ही एका जागेवर बसलो होतो. नंतर एका माणूस घेऊन आलेला आहे द्रोण, म्हणजे ते एका पाण्यास पानाचं बनवलं होतं ते ना भिक्षा मागायला कामाला येतं. हाय गाईज, सो आता आम्ही आलो मेन गाभाऱ्यामध्ये, मतलब मंदिरामध्ये. आमचं दर्शन पण झालं. इकडे आणखी माईक मी बोलतोय. तर दर्शन वगैरे खूप चांगलं झालं आमचं आणि प्रदक्षिणा घातली आणि आम्ही इकडे बसलोय. आणि आता बारा वाजता आरती आहे, तो ती आरती घेणार आहेत आम्ही. आणि आणि आरती स्पेशल आहे, आरती घ्यायची आहे.
आरतीसाठी थांबलोय आम्ही.
आणि तुम्हाला आम्ही इकडे कशासाठी आलो, काय आलो ते पुढे कळलंच, म्हणजे पुढे सांगणार आहेत आम्ही सगळे डिटेलमध्ये ना बाहेर गेल्यावर.
हा नंतर सांगणार.
हा हे घेतलंय, हे भिक्षा मागायला काय बोलतो त्याला?
आणि आम्ही हे पण घेतलंय. तेच काय, अरे प्रसाद प्रसाद मे बी.
सॉरी सॉरी, हे याच्यामध्ये ना भिक्षा मागायची, हे कंपल्सरी आहे भिक्षा मागणं. सो याच्यामध्ये पाच ठिकाणी भिक्षा मागायची आणि ते खायचंय. जर त्याच्यामध्ये पोट नाही भरलं तर बाहेर जाऊन अन्नछत्र वगैरे असतं तिकडे जेवायचंय.
हा जेवायलाच नसते.
पण हा हा असं आहे तिकडे बोलले मला. तिकडे कोणतं मला एक नाव लक्षात नाही तर राहत. इकडे कर्नाटक मधली नाव एवढी अवघड आहेत ना गाईज, एवढी अवघड आहेत सो लक्षात नाही राहत, त्याच्यासाठी सॉरी. पण खूप मस्त आहे, आतमध्ये आलो एकदम थंड थंड वाटतंय.
आणि मी खूप वेळ दिसायले ना.
आणि आपल्यासारखी मंदिरं नाही एकदम गडबड गोंधळ, एकदम निवांत इकडे, एकदम सगळी बसल्यात नाही का. आणि मेन तुम्हाला मी दाखवतो आता, बघू शकता हे खांब जे आहेत लाल कलरचे, खूप व्हिडिओ मध्ये बघितले असेल, याच्याबद्दल खूप ऐकलं असेल. आरती चालू झाल्यावर इकडे ना ज्याच्या अंगामध्ये भूत किंवा भीक मतलब प्रेत वगैरे आहे ना, ते येतात आणि या इकडे खांबाला लटकतात या सगळे. आणि इकडे ते खूप चिंकिन चालतात. हा तर ज्याच्या अंगामध्ये भूत प्रेत किंवा ते आहे तर या खांबाला येतात, ते उभारतात आणि तिकडं असं काही पण कृत्य करतात, नाचतात, केस मोकळे सोडून आणि किंचाळ किंचाळतात.
हा म्हणजे
सो ते एक बघायचंय मला आणि ते मी तुम्हाला पण दाखवणार रेकॉर्ड करून, जर पॉसिबल झालं तर पक्काच. आणि मला हे बघायचं ऍक्च्युली नाही का काय आहे ते नाही का. आणि इकडे मेन जे आहे काय बोलतात तिकडे लॉक आहे आता आतमध्ये. आपण पादु पादुका पण बघितला, पादुकाला ते पाणी किंवा मध दूध दही असं काहीच लागू देत ना, असं निर्जन पादुका आहे ते, निर्जन पादुका बोलतात त्याला.
हा मला
हा मी युट्यूबला बघितलं होतं व्हिडिओ मध्ये. सो तिकडे पादुका खूप दूर ठेवलं, दूर वरून दर्शन ठेवा करायचे. सो त्या पादुकाला ना असं नाही हा मतलब त्याला अंगठा किंवा पायाचे हे काहीच नाही, अंगठा बिंगठा असं गोल आहे वेगळेच. मी इकडे फोटो टाकेल. ते मागो मागो दिदे हे बघ वर चढ दिदे, दिदी इकडे बघ. सो गाईज आता आम्हाला भिक्षा मिळाली आहे, मतलब आम्ही भिक्षा मागितलेली. हे दिदीची भिक्षा, ही माझी आणि आई तुझी दाखव.
काय म्हणता याला? माधवगिरी बोलतात, भिक्षा नाही.
हा माधवगिरी, हा भिक्षा पण बोलतो दीदी ते बोलत. सो ही आम्ही भिक्षा कंपल्सरी मागायला की इकडे आणखीन लाईन आहे, तुम्ही बघू शकता इकडे भिक्षा मागतायत सगळ्यांच्या घरी जाऊन वगैरे, आणि खायची आहे, नंतर मंदिरात जायचं आहे.
हाय गाय, जसं की तुम्ही बघितलं ब्लॉगमध्ये मागच्या क्लिप्समध्ये काय आम्ही गेलो कर्नाटकामध्ये आणि खूप काय खूप काय खूप काय तुम्ही अं, खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये पण पाहिलं असेल की कर्नाटक भूत प्रेत वगैरे निघतं तिकडे जाऊन वगैरे वगैरे. तुम्ही बघितलं आता जसं व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की आम्ही काय गेलतो आणि अं, कसं काय वगैरे. तर आम्हाला मेन म्हणजे जायचं होतं अक्कलकोट अं, गंगापूर आणि हां दोन तिकडे जायचं होतं आम्हाला.
गाणगापूर.
तर ते ते मेन कारण होतंच. पण आमची असं होतं की प्लॅनिंग करायची होती, तिकीट्स बुक करायचे होते वगैरे वगैरे, एकदम निवांत जायचं होतं सुट्ट्यावर घेऊन. पण आम्हाला अचानक का जावं लागलं ते?
पण झालं काय तुम्हाला सांगते मी. आम्ही घोकत होतो जायचंय जायचंय जायचंय, पण आम्ही जात काय नव्हतो.
हम्म हां पुढे पुढे ढकलायचो किंवा आम्हाला टाइम नव्हता भेटत, जॉब ऑर्डर.
नुसतंच डोक्यात विचार, आपण जाऊ, तिकीट काढू, हे करू, ते करू, ह्याच्या बर्थडेला जाऊ, माझ्या बर्थडेला ही झाला जाऊ, ती झाला जाऊ, पण आम्ही जात काय नव्हतो.
हम्म हम्म हां पण ते झालं झालंच नाही.
ती वेळ आली की मग जाऊ द्या परत कधी, जाऊ द्या परत कधी.
हां हां
देवाने आम्हाला असं अचानक बोलवलं ना, असं असं सबक शिकवला ना, अशी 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 करून अशी इकडे, म्हणजे एवढं अचानक बोलवलं ना देवाने आम्हाला, म्हणजे एका रात्रीत डोक्यात विचार आला आणि उद्या चार वाजता निघालो आम्ही.
असं सबक शिकवला सबक शिकवला ना, आजच्या आजच जावं लागलं आम्हाला. हम्म
म्हणजे आज रात्री आम्ही झोपलो, वैभवला म्हणलं आता आपण उद्या जाऊयात.
आणि जॉबवरून दुपारी चालू आम्ही फटाफट नाही पडत हां हां. तर झालं की कारण असं की आमच्या घरामध्ये खूप चिडचिड होत होती, निगेटिव्हिटी येत होती आणि आम्ही जे पण निगेटिव्ह नको होतो नको तो होतो नको होतो.
निगेटिव्हिटी होती, निगेटिव्हिटी.
तर आम्ही जे पण काम करायचो आणि तिथं आम्हाला ना असं व्हायचं ना की काम नको करायचं किंवा मतलब पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येत नव्हता, बिलकुल पण येत नव्हता, बिलकुल पण. आणि चिडचिड, निगेटिव्हिटी. आणि आईसारखं म्हणायची आपण जाऊन येऊ, आपण जाऊन येऊ, जायचंय जायचंय, काय आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे म्हणजे तेच भूत वगैरे तर आपलं ते निघून जाईल किंवा नो सगळ्या गोष्टी. ते एक डाऊट यायचा की असेल पण नाही का.
बघितलं मग इथं काय झालं तुला, तसं झालं तसं झालं.
हो ना, जे आपण ब्लॉग चालू आहे ते नंतर बघू आपण, ठीक आहे, मी डॉक्टर नाही आहे. तर तर आई मोठी जायची जायचे, तर आम्ही गेलो वगैरे आणि आमचा आता अनुभव सांगतो की खरंच तिकडं असं गोष्टी निघतात का?
आम्हाला तर वाटायचं की ते खोटं असं, म्हणजे एवढं काय खरं वाटत नव्हतं, पण जेव्हा डोळ्यासमोर बघितलं देवाची तिथे आरती चालू झाली, सगळं तिथं वाजायला लागलं ना, तेव्हा बापरे, अरे ते माणसं अशी नुसते बेशुद्ध पडलेली माणसं ज्यांच्या अंगामध्ये काय,
हां हम्म हम्म तर आणि आम्हाला एक डाऊट पण वाटला बरं का, एक एका बाईचा डाऊट वाटला. तर काय झालं माहिती, एक बाई होती इथं आणि आरती चालू व्हायच्या आधीच आई आली, ती एकदम छान बसली, नंतर ती इथं थोडीशी झोपली आणि नंतर आरती चालू झाली की मग थोडी थोडी ती अशी हालायला लागली आणि थोडे केस वगैरे मोकळे सोडले, एकदम एकदम छान.
तिनं स्वतःहून म्हणजे करत होती ती असं, की ती बोलली पण की मला असं करायचं, मला तिथं झोपत जायचंय, म्हणजे सारखा तिकडं इकडं सारखा.
हां असं आम्हाला वाटलं. हां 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 सारखा तिकडं मला झोपायचंय, मला केस सोडायचे, मग एकदम असं नॉर्मल. आता अंगाला लोक कसं लगेच केस सोड, पण ते असं केस सोडणार रबर वगैरे. आणि मेन म्हणजे हां हां
आधी प्रिपरेशन करणार, मला हे करायचंय, मला तिथं जाऊन झोपायचंय, मग तुम्ही तिकडे सारखा आधी प्रिपरेशन करणार ती की मला हे हे करायचंय, नंतर ते करणार.
आम्हाला हे डाऊट वाटला, जर भूत असं तर डायरेक्ट बाहेर येईल ना. तर ते काय झालं माहिती का, तर आम्हाला आणखीन जास्त डाऊट कसं कधी आला माहिती का, तिच्या अंगात आलं
पण असं पण असू शकतं आता की तिला माहिती की ती तिच्या अंगात आल्यावर काय करते, ऐक की तिला माहिती तिच्या अंगात आल्यावर तिला काय होतंय किंवा ती लोळत जाते, काय पण होतंय तिच्यासोबत, म्हणून ती आधीच लोकांना सतर्क करत असेल की माझ्याकडून असं असं होतंय तर तुम्ही इथे असं करू नका.
आम्ही असं नाही बोलत. हां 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 आम्ही आम्ही नावं नाही ठेवत. हां मे बी असं पण, हो हो. पण मेन मला डाऊट कुठं आला माहिती का, ती अंगात येते असं असं करते आणि मी हळूच व्हिडिओ एका कोपऱ्यातनं चालू केला, तिनं डायरेक्ट मला शिव्या द्यायला लागली, आई माईवर सगळं जे घाण घाण शिव्या द्यायला लागली. मग मी म्हणतो ती जर शुद्धीत नाही तर शिव्या कशा देते इथे. आणि म्हणजे ए खूप मोबाईल बंद कर ना, मोबाईल घेऊन फेकून येईन असं केलं. आणि मीच नाही, दोघं तिघं पण होते, मग त्यांना सगळ्या शिव्या दिल्या. मग हे मला थोडंसं गडबड वाटलं, पण स्टील मी काय हो हो.
पण तरी पण तिचं लक्ष असेल असं पण असू शकतंय.
पण मी काय म्हणतोय, पण तिला काय प्रॉब्लेम आहे व्हिडिओ व्हिडिओ बनवल्यावर? हे बघा, तिला काय प्रॉब्लेम आहे सत्य, तिला प्रॉब्लेम काय व्हिडिओ बनवल्यावर?
कारण अरे यार, त्यांचे त्यांची इमेज आहे ना
हा खोल विचार करणं, विचार करणं. आणि आम्हाला हो हो हा इमेज आहे. तर नंतर काय झालं माहिती का, एक एक माणूस होता तिकडं आणि सगळ्या ह्याच्यावर लक्ष ठेवत होता, कोण व्हिडिओ काढते कोण व्हिडिओ काढला व्हिडिओ की लगेच त्याला खवळायचा.
बाहेर.
आणि तो काय बोलायचा, नका व्हिडिओ काढून. कारण काय सांगायचा तो की तुमच्या घरात निगेटिव्हिटी जाईल हा व्हिडिओ सोबत. असू पण शकतंय, मी काय असं नकारात्मक नाही बोलत, पण आम्हाला खूप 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 छान वाटलं तिकडे जाऊन. एक म्हणजे तुम्हाला एक
आणि काय काय माणसांचा असा एक्सपिरियन्स होता की ते माणसं अशी झोपलेले असते, शुद्धीत पण नसायचे. आरती चालू झाली की ते लोक असे खांबावर लगेच चढायचे एका मिनिटामध्ये आणि एकदम म्हणजे आरती नॉन स्टॉप त्यांचं शरीर हलायचं, नॉन स्टॉप नॉन स्टॉप.
हम्म हम्म असे
त्यांची तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, नॉन स्टॉप त्या अशा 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 हलत राहायचे.
हम्म
त्यांना थोडं पण हे नव्हतं की थकलो, थांबा, उभा राहा. आणि ते वाजायचं बंद झालं ना, मग लगेच ते शांत व्हायचं. वाजायला चालू झालं की त्याचं लगेच झालं चालू. जेवढं वाजणं फास्ट तेवढं त्याचं हलणं जास्त.
आणि दिवसात तीन आरती असतात, तुम्हाला सांगतो मी. सकाळी चारला का पाचला अशी काय असते, दुपारी बाराला असते, संध्याकाळी सातला साडेसातला अशी असते.
आणि हा, खूप काही माणसांचा असा गैरसमज, आमचा पण एक गैरसमज होता तिथे गेलं की अंगातलं निघतंय, पण तसा गैरसमज ठेवू नका.
हा नाही, खूप काही आरत्या करायच्या, खूप जावं लागतं,
तिथे जाऊन खूप काय आरत्या करावं लागतात आणि तिथे कोण असं बघत नाहीये की बाबा आम्ही तुम्हाला हे करतो ते करतो. फक्त आरती जायचं तिथे, आरतीला बसायचं आणि ते आरती चालू झालं की ती एड्याने होतं एकदम, म्हणजे अंगातलं भूत ते एकदम त्रास देतो आपल्याला.
जादूमंतर वगैरे देवाची एड्यावानी होते, त्रास होतोय भूताला.
आणि ते खांबाला वगैरे लोंबकळतात, उड्या वगैरे मारतात, ओरडतात, रडतात, किंचाळतात.
हम्म
मग तिथे जाऊन ते तसं करतात.
आणि एक सांगायचं मला, हा
थांब ना, मी बोलते ना. तर एक्सपिरियन्स म्हणजे असं आहे की गेल्या गेल्या किंवा एकच आरतीमध्ये ते निघत नाहीये, त्याला एक महिना, दोन महिने, तीन महिने आरत्या कराव्या लागतात.
हम्म
आणि तिथे कोण त्याच्या गोष्टींचं हे देत नाहीये की हा जाईलच म्हणून.
हम्म मला एक सांगायचंय, थांब की ते मंदिर असं आहे ना नॉर्मल असते, पण बाहेर एवढं ऊन होतं, एवढं ऊन होतं, गरमी होती, आतमध्ये गेलं की एकदम म्हणजे असं गार थंड.
कुठल्या पण मंदिरात जा तसंच असतंय.
हो, पण त्या मंदिरात खूप थंड होतं आणि फॅन पण नव्हते पण त्या मंदिरामध्ये एकदम थंड वाटले आणि एक एनर्जी होती, पॉझिटिव्हिटी होती गण.
आणि नंतर आम्ही दीक्षा पण भिक्षा पण मागितली, तिघांनी पण तसं मागितलं होतं.
आणि हा आता आम्ही अनुभव सांगतो आम्हाला वापस आल्यावर कसं, ऑब्विसली कोणत्या पण मंदिरात गेल्यावर वापस आल्यावर छान वाटतं, एक मनात पॉझिटिव्हिटी येते, you know energy fit feel होते. तर आल्यावर आम्हाला खूप चांगलं वाटलं. आणि हा आम्हाला खूप चांगल्या गोष्टी घडल्या नाही का, चलत गेलो वगैरे थोडासा त्रास झाला ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे.
पण एक महत्वाची गोष्ट, देवाने आम्हाला बोलवलं आजच्या रात्री, म्हणजे आमच्या डोक्यात आलं की जायचंय आणि नेमकं त्याच दिवशी मंदिर उघडलं होतं गाईज.
हम्म
त्याच्या आधी
आणि तू हा शर्ट घातला होता माहिती तुला, मला आता आठवलं एडिटिंगच्या वेळेस तू हा शर्ट होता त्याच्यामध्ये पण.
आणि पण
आणि आमच्या आईला पण खूप छान वाटायला लागलं आता खरंच. आणि आमच्या आईला पण खूप छान वाटायला लागलं आता खरंच. आणि आम्हाला एक डाऊट घ्यायचा की आईच्या अंगामध्ये काय असेल, कशामुळं, कारण जी ती जी जे काही पण खायची ना ती लागत नव्हतं तिच्या अंगाला, कारण तब्येत वगैरे बनत होती आणि ती जेवत नव्हती, बिलकुल पण जेवत नव्हती. ही मेन आहे, आम्हाला हा डाऊट होता. ती बिलकुल पण जेवत नव्हती, एकदम कमी कमी खायची आणि आता आल्यावर चांगलं खायला लागली. आणि पण एवढा काय फरक नाही, म्हणजे लगेच तब्येत नसती बनत. पण आम्ही ना तिला एक मिल्कशेक वगैरे चालू केलं, हे तुम्हाला माहिती आहे, मिल्कशेक रोज सकाळी बनवून द्यायचं, केळी, ड्रायफ्रूट, दही, दूध सगळं टाकून. पण ते ना तब्येत वाढत नव्हती. आम्ही कंटिन्यू दोन महिने गेलो तरी पण काहीच फरक मिळत नव्हता. तर आम्हाला असं वाटलं की ते लागत नाही या शहराला, तर आम्ही त्याच्यामुळे गेलो. तर तुम्ही पण नक्की जावा गाईज, अशा ठिकाणी गेलेलं खूप चांगला अनुभव केलेला चांगला आहे.
मग आम्ही तिथून देवांची मूर्ती पण आणली.
हां, तर गाईज हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि श्री स्वामी समर्थ, श्री गुरु दत्त दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
आणि खूप चांगला अनुभव होता. काय असेल तुम्ही डाऊट वगैरे कमेंटमध्ये विचारा, मी बिंदास सांगेल. जर मला काय माहीत असेल तरी मी कोणाला तरी विचारून सर्च करून सांगेल, ठीक आहे. आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ, बाय.